मुलाची फी भरायला सुद्धा काल पैसे नव्हते.
ते पण विचार करा.
मी पोलीस स्टेशनमध्ये येऊन बोलले, तुम्ही गुन्हा जर दाखल करू शकत नाही, माझं दुकान उभं करू शकत नाही तुम्ही, आम्ही खाणार कुठं?
मग
एक काम करा, तुम्ही आम्हाला इथंच ठेवून घ्या, नाही तर माझ्या मुलांना फी भरायला तरी तुम्ही एक लेटर द्या म्हटलं.
ते 30-30 लाखाच्या गाड्या घेऊन फिरतात, गरीबाचं तुम्ही हे करताय.
एक पोलीस म्हणले का हा आमच्याकडून लेटर घेऊन जावा, कॉलेजमध्ये सबमिट करा.
सर, सत्य परिस्थिती आहे. मी सिंहगड कॉलेजला आहे, माझी चौकशी करा.
तिथं गेलो,
मी थर्ड इयरला आहे, मी अजून तिथं गेलो नाही कारण की फी भरली नाही. तिथं काही हिशोब झाला नाही.
रियालिटी आहे साहेब.
दुसरी गोष्ट म्हणजे सर, माझी बहीण नागपूरला मेडिकल कॉलेजला आहे, तिची सुद्धा 1.5 लाख रुपये फी आहे, तिची सुद्धा फी भरली नाही.
आम्ही पण त्या भावनेतून आलेलो आहे.
का? दुकान काढलं. आणि माझ्या भावाचं लॉ कॉलेजला ऍडमिशन झालंय, त्याची सुद्धा त्यांनी काल फी भरायला पैसे नव्हते, 5,000 रुपये. त्याचं पण ऍडमिशन करायला सरांकडून मी उसने पैसे घेतले माझ्या सरांकडून आणि तिथं ऍडमिशन केलेलं आहे.
सरांकडून उसने पैसे घेतले आम्ही.
म्हणजे हे जे कृषी उत्पन्न बाजार समिती जे काही हे काही हुकुमशाही करून का दुकान काढलेलं आहे, त्यांनी आम्हाला तिथून तर हाकलून लावलेलंच आहे. वरून आमचा उदरनिर्वाहाचा स्रोत पण बंद केलेला आहे. त्यांचे म्हणणे एवढंच आहे की तुम्ही इथून निघून जावा, बास. त्यांना बाकी काहीच नकोय.
मग आता या मुलांनी शाळा शिकायची का आता गुन्हेगार व्हायचं ते तुम्ही सांगा आम्हाला. शाळा चांगल्या लेवलला शिकतात, इंजिनियर आहे एक, एक आता वकिली लॉचं ऍडमिशन घेतलंय.
बघितलं का साहेब स्टेटस?
साहेब आहेत, आता बोलणं झालेलं आहे आणि तुम्हाला न्याय द्या ना, संघटना आहेत.
एक मिनिट, अजून कोणाला काय बोलायचं आहे का?
नाही बस.
नाही नाही, मग आता टपरी चालू करायची का ती 5 बायची?
एक मिनिट, याच्यामध्ये मगाशी बोलता बोलता तुम्ही बोलला होता की आमच्या माणसाने ते 2009ला पैसे भरले. काय मी आहे ना अशी चर्चा नाही करत, मी पॉईंट टू पॉईंट करतो. मला सांगा, 2009ला भरले, 2000
तुम्ही स्वतः माझ्या घरी या, माझी घरी परिस्थिती काय आहे ती
ऐका ना साहेब,
नाही, थांबा ना, साहेब बोलतात ना, आता बोलू द्या ना साहेबांना.
तुम्ही स्वतः बघा.